दोन जानेवारीला पाथर्डी गावात धाडसी घरफोडी झाली होती. चोरट्यांनी दागिन्यांसह रोख रक्कम लांबविली होती. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणाचा तपास करताना इंदिरानगर पोलिसांनी निफाड तालुक्यातील सोनगाव येथील सिद्धेश अशोक आडभाई याला ताब्यात घेतलं. चौकशी अंती त्यानं घरफोडीची कबुली दिली असून आणखीन तीन साथीदारांसह घरफोडी केल्याचं सांगितलंय. त्यानंतर पोलिसांनी आदित्य गावले, किरण मुरादे आणि तुषार अशोक गरुड यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून नऊ तोळ्यांची सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपास केलाय.
पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर बेचाळीस ऑब्लिक पंचवीस हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. फेब्रुवारी महिन्यामध्ये हा गुन्हा दाखल होता. फिर्यादी नामे सौ सुनीता तुकाराम ढगे यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या घरातलं एकूण बारा साडेबारा तोळे सोनं हे चोरीस गेलेलं आहे. त्या त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक पी एस आय पोलीस उपनिरीक्षक फुंदे आणि त्यांच्या डी बी टीमने पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस नाईक पोलीस अंमलदार दीपक शिंदे, पोलीस अंमलदार जाधव, पोलीस अंमलदार सागर कोळी, पोलीस अंमलदार सौरभ माळी आणि प्रमोद कासुदे यांनी यांच्या पथकाने अतिशय कौशल्याने यातील चार आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपींची नावं सिद्धेश अशोक सिद्धेश अशोक आडभाई, राहणार सोनेगाव, तालुका पोलीस स्टेशन सायखेडा, तालुका निफाड. त्याच्यासोबत आहेत किरण बाळासाहेब मुरादे, वय वर्ष तेहतीस, राहणार सोनेगाव सायखेडा सोनगाव सायखेडा. तुषार अशोक गरुड तुषार अशोक गरुड वय एकवीस वर्ष, राहणार सायखेडा. तसंच आदित्य अरुण गावले वय चोवीस वर्ष, राहणार सायखेडा अशी आरोपींची नावं आहेत. या चारही आरोपींना अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने त्यांच्यावर ट्रॅप लावून त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडून त्यांनी ह्या घरफोडी केल्याचं यांनी कबूल केलं आणि त्यांच्याकडून एकूण नऊ तोळे सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.